शरद पवार आणि अजित पवारांची अजित पवारांनी देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट दिली आणि त्यानंतर ते कुटुंब माझ्यासोबत आहेत. ताई, दादा असतील आणि पवार साहेब असतील, त्यांनी तुमच्यासोबत काय सांत्वनपर भेटीदरम्यान चर्चा केली?
त्यांनी बोलले की आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुम्हाला न्याय जरूर मिळवून देऊ, तुम्ही एकटे नाही आहेत, सगळे तुमच्या पाठीशी आहेत.
जे ज्या पद्धतीनं तपास चालू आहे त्या प्रकरणाचा, हा योग्य दिशेने तपास चालू आहे असं वाटतंय तुला?
आता ते कसा तपास करते ते मला काय माहीत नाही, पण ते इतका वेळ का लागतोय? आज तेरा दिवस झाले, तुम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करा.
त्यांच्या पत्नी पण, दादांनी तुमच्यासोबत चर्चा वगैरे केली, पवार साहेबांनी तुमच्यासोबत चर्चा केली?
हो.
काय चर्चेदरम्यान काय म्हणाले?
आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, न्याय मिळवून देऊ असे म्हणले ते.
ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा तपास करतायत, आरोपींना अटक करतायत, काही आरोपी आणखीनही अटक झाली नाहीत, ज्या पद्धतीनं तपास चालू आहे त्याच्यावर समाधानी आहे?
आरोपींना लवकरात लवकर पकडावी एवढीच इच्छा.
आई, तुमची काय समाधानी आहेत का? ज्या यंत्रणे ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन आपलं बीड जिल्ह्यातलं तपास करतंय त्याच्यावर समाधानी आहे?
हं. काही नाही, आरोपी पटकन प पकडायचे, न्याय द्यायचा आणि आरोपीला आपल्याला केलं तसं आरोपी करायचे आणि संरक्षण द्यायचं, काही नाही दुसरं.
तुम्हाला संरक्षणाची आवश्यकता वाटते?
संरक्षण आता माझे लेकरं हे बाहेर जाते, सून बाहेर जाईन, माझा मुलगा बाहेर जाईन, मग ह्याच्यासाठी मला काहीतरी करावं लागेल तुम्हाला.
कधी आप कुटुंबासोबत ज्यावेळेस तुमचे पप्पा बोलायचे तुमच्यासोबत, कधी वाल्मिक अण्णा कराड यांच्यासोबत कधी जुने संबंध किंवा फोन कॉलवरून काही चर्चा वगैरे अशा काही होत होते? त्यांचं नाव कारण की ह्या प्रकरणामध्ये घेतलं जातंय त्यावरून विचारतो.
नाही, म्हणजे म, त्यांचं नाव तर कधीच ऐकलंच नव्हतं. त्यांचं नाव तर मी फर्स्ट टाईम ऐकले की वाल्मिक कराड म्हणून. आणि जे तुम्ही म्हणताय की माझे वडील तसे नव्हतेच, की म्हणजे त्यांची अशी दुश्मनी नव्हती. ते दुसऱ्यांचे असे क जे त्यांच्याकडे येत होते लोकं की भांडण सोडवण्यासाठी, ते फक्त भांडण सोडवण्यासाठी मदत करत होते दुसऱ्यांना. ते कधीच कुणासोबत वैर करत नव्हते. आणि हे जे झालंय ते बी असं मुळं झालंय, ते बी दुसऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी, म्हणजे ते पवनचक्कीवरचे भांडणं झाले ते असं काहीतरी म्हणतात लोक. तिथे ते द- ते पण तिथं मदतच करण्यासाठी गेलते असं. त्यांचा वैर कधीच कुणासोबत नव्हता.
कधी तुमच्यासोबत कधी चर्चा वगैरे केली?
नाही, कधीच नाही.
जे जे आरोपी आहेत आरोपी आहेत ज्यांचं नाव एफ आरमध्ये घेतलं गेलं आहे त्यांचे आणि तुमच्या पतीचे मिस्टरांचे काही जुने यापूर्वी भांडण वगैरे झाले होते?
नाही, भांडण त्यांचे आम्हाला आठवत पण नाही. जसं माझं लग्न झालंय तसं त्यांनी कुणासोबत भांडणं केले असे. ते कधी भांडणाच्या भानगडीत पडतच नव्हते. त्यांची सतत एकच भूमिका असायची. घरगुती सध्या ते कुणाच्या जर घरी भांडणं असले तर ती स्वतः आले ना व्यक्ती तर त्यांच्या घरी जाऊन ते मिटवायचे, पण असं कधीच वाद वाढू देत नव्हते. त्यांच्या आणि त्यांना एक इतकं त्यांच्या बोलण्यात ही होतं की लोक त्यांच्या बोलणं ऐकून लगेच त्यांचे वाद मिटायचे कुणाचे पण.
तर ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर आरोपी तर आता अटक होतील, काही आरोपी अटक झालेत, मात्र वाल्मिक अण्णा कराड जे आहेत त्यांचं नाव वारंवार घेतलं जातंय तुमच्या मिस्टरांचे आणि त्यांचे कधी अ, जुन्या काही वादविवाद असं काही घडलं होतं या पंधरा वीस दिवसाअगोदर?
नाही नाही, कधीच नाही.
तुम्हाला आई म्हणून तुम्हाला काही सांग
काही सुद्धा नाही. माझा मुलगा इतका लहानाचा मोठा झाला तर असे भांडणं कुणासंग नव्हते. आपल्याला हे असलं कुणाचं नाव माहीत नाही, काही नाही भांडणं. मग एवढं थोडं बी माहीत असतं तर मी काहीतरी केलं असतं. आम्हाला
काहीच नाही, माहीतच नाही तर काय बोलायचं पुढचं.
ग्रामस्थ नात्यानं मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त करतायत, ज्या पद्धतीनं तपास चुकीच्या पद्धतीमध्ये चालला असं म्हणतायत ग्रामस्थ.
नाही
मग ते ग्रामस्थांना शांत वगैरे बसत, पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाचं काम करू द्यावं असं तुमचं सांगणं असणार आहे.
नाही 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 नाही. आता हे फक्त माझं एकच बोलणं आहे की माझ्या बाळाला केलं तसं त्यांना करावं आरोपींना, आणि मला संरक्षण द्यावं आणि न्याय भेटावा, बस. मला काही नाही दुसरं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे कुटुंब पूर्ण त्यांच्यावरती दुःखा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र ते माध्यमांशी देखील एवढ्या दुःखाच्या परिस्थितीमध्ये देखील ते माध्यमांशी संवाद साधतायत, ही सर्वात मोठी गोष्ट म्हणावं लागेल. मात्र आणखीन काय अपडेट्स या मसाजोगमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सूर्यदुज मीडिया, मसाजोग.